नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधी कधी आपली मानसिकता अशी असते की आपल्याला नावडतं बघायचं नसतं, नावडतं ऐकायचं नसतं आणि त्यामुळे ती गोष्ट कानांना ऐकू येते, समोर दिसते, पण ती आपण स्वीकारायला तयार नसतो आणि इथेच सगळा घोळ होतो. आज राजकारणामध्ये आणि इव्हन पत्रकारितेमध्ये, माध्यमामध्ये, बुद्धिजीवी क्षेत्रामध्ये नेमकी ती अवस्था आहे. एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाही म्हणून ती नाकारली म्हणून संपत नसते ना. अगदी आपण आता 3-4 वर्ष तर 3 वर्ष तर होत आहे कोविड-19 किंवा करोना नावाच्या संकटातून आपण आत्ता आत्ता बाहेर पडलोय ना. अक्षरशः ढिगाऱ्याखाली गाडलं जावं तसं 1-1.5 वर्ष गेलं की श्वासातून, संपर्कातून, सोशल डिस्टन्सिंग हे किती आपण खेळ केले. तेव्हाही अनेक जण होते की आम्ही काय करोना असं मानत नाही, पण तरीही आपला जीव वाचवायचा म्हणून निमूटपणे सोशल डिस्टन्सिंग, मास्क वगैरे गोष्टी पाळत होते. आणि ते करणाऱ्या अनेकांनी नंतरच्या काळात शहाणपण दाखवलेलं आहे की हे सगळं थोतांड होतं, असं काही नव्हतंच. मग तुम्ही धोका का पत्करला नाही? करोना नव्हता असं तुम्हाला वाटतं तर मग त्यावेळेला पुरुषार्थ दाखवायचा, आम्हाला परवा नाही, बघू काय करोना करतो ते, असं म्हणून तुम्ही ते सगळे नियम निर्बंध झुगारून का वागला नाहीत, का जगला नाहीत? पण गंमत अशी असते ना, ते संकट असतं ना समोर आणि त्याचे चटके बसणारे दिसत असतात, ते स्वीकारणं अवघड जात असतं अगदी. आणि मग कशावरही शंका घ्यायच्या, राहुल गांधी असो किंवा त्यांच्या बरोबरीला नादाला लागलेले अनेक जण आहेत, त्यांना मोदींचं यश बघवत नाही, भाजपचं यश बघवत नाही आणि त्यातून मग EVMचा घोटाळा, मतदार याद्यांमधले हे वोट चोरी, हे सगळे आरोप होतात. मुद्दा असा आहे की तब्बल 40 वर्षापूर्वी ज्या भाजपला अवघ्या 2 जागा जिंकता आल्या लोकसभेमध्ये 1984 मध्ये, आणि ती भाजपने लढवलेली पहिली निवडणूक होती जनता पार्टीपासून वेगळं होऊन, तिथून जर भाजप आज इथपर्यंत आलेला आहे तर या 40 वर्षामध्ये हा टप्पा गाठण्यासाठी भाजपने किती मेहनत केली याकडे प्रामाणिकपणे आणि डोळसपणे बघायची तयारी ज्या लोकांची नसते ते आपलं अपयश, आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी असे आरोप करत असतात.
आणि मग भाजप न आवडणारे लोक असतात, मोदी न आवडणारे लोक असतात, ते सुद्धा अशा लोकांच्या बाजूला उभे राहतात आणि मग टोकाचे युक्तिवाद केले जातात. प्रत्येक वेळेला कोर्टात जाऊन तुम्ही खोटे पडता. असो, मला तो विषय आज बोलायचा नाहीये, मी वेगळं बोलणार आहे. वेगळा विषय जो आहे की राज ठाकरे यांचं काय चाललंय हा तो विषय आहे. आणि राज ठाकरे यांचं काय चाललंय हे आपल्याला दिसतं, कारण आजकाल राजकीय नेते राज ठाकरे, उद्धव ठाकरे ह्यापासून अगदी मोदी, शहा यांच्यापर्यंत ही मंडळी घराबाहेर पडली की कॅमेरे त्यांच्या मागे लागलेले असतात. त्यामुळे कुठे जातात, काय करतात यावर बारीक लक्ष असतो. पूर्वीच्या काळात त्याला पापाराझी म्हणायचे, म्हणजे हे चित्रपटातले अभिनेते, कलावंत वगैरे वगैरे सेलिब्रिटी जे असतात ते कुठे कुठे जातात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून त्यांना चित्रित करून दाखवलं जायचं. आता तर अक्षरशः हजारो लाखोच्या संख्येने सेलिब्रिटी तयार झालेत आणि त्यांच्या मागे कॅमेरे लागलेले असतात आणि त्यामुळे राज ठाकरे काय करतायत हे आपल्याला दिसत असतं. पण जे दिसत असतं ते आपल्याला आवडेल त्या स्वरूपात आपण बघायला तयार असतो आणि जे आवडत नाही ते दिसत असलं तरी आपण स्वीकारायला तयार नसतो. गेले महिनाभर ठाकरे बंधू 20 वर्षानंतर एकत्र आले, ठाकरे ब्रँड, ह्या सगळ्या चर्चा ऐकतोय. पण एवढे दिवस 2-3 महिने उलटल्यानंतर सुद्धा जर राजकीय युती आपण करणार आहोत असं हे दोन ठाकरे बंधू एकत्रित येऊन जाहीर करत नाहीत तरी ते खेळणं चालू आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर मग ते राज ठाकरे उठतात आणि भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री निवासात जाऊन भेटतात किंवा राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे हे आणखीन कुठच्या तरी एका मंत्र्याला जाऊन भेटतात. मग चर्चा सुरू होते की हे काय, हे कशासाठी. मग त्यांनी इन्कार करायचे, ते इन्कार करत नाहीत म्हटल्यावर त्यांचा आतून काही झाटोलोटो चालू आहे. या अशा शेकडो घटना तुम्ही दाखवताय. गेल्या 4-5 महिन्यामध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना दाखवल्या गेल्यात मराठी बाण्याच्या निमित्ताने. पण त्या घटना एकमेकांशी जोडून काही आशय निघतोय का असा विचार का केला जात नाही? कुठचेही राजकारणातले किंवा खेळातले जे डावपेच असतात ते जाहीर करून खेळले जात नाहीत. डावपेच हे आपल्या परीने चालू असतात आणि ते प्रतिस्पर्धी खेळाडूने ओळखायचे असतात किंवा खेळाचं विश्लेषण करायला बसलेले आहेत त्यांनी ते ओळखायचे असतात. तर तुम्हाला त्या खेळाचं आणि प्रत्यक्ष थेट वर्णन चालणाऱ्या समालोचनाचं काम करता येतं.
पण जे समोर दिसतंय आणि ते तुम्ही बघणारच नसाल किंवा त्याचा परस्पर संबंध जोडून त्यातला आशय समजून घ्यायची तुमची तयारी नसेल तर मग तुम्ही फक्त विपरीत अर्थ काढू शकता आणि तो विपरीत काढलेला जो अर्थ असतो तो शेवटी चुकीचा ठरतो. आपण ओपिनियन पोल आणि बघतो हे सगळे चुकतात, त्याचं नेमकं कारण ते जे समोर दिसतंय, ढळढळीत दिसतंय, असे धागे एकत्र जोडल्यानंतर जो अर्थ निघतो तो आपल्याला आवडत नसतो किंवा स्वीकारायचा नसतो, तिथून समस्या सुरू होते. आणि म्हणून राज ठाकरे नेमकं काय करतायत याची जी चर्चा सातत्याने चालते त्याचं कारण ते आहे जे दिसतंय, दाखवलं जातं असं पण मी म्हणेन. जर काल परवा त्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड अशी जाहिरात करून मनसे आणि उबाठा शिवसेना एकत्र येऊन काहीही उपयोग झाला नाही आणि 21 पैकी एकही जागा ह्या ठाकरे ब्रँडला मिळू शकली नाही, तर त्याचं विश्लेषण करताना त्यांनी प्रतिष्ठा पणाला लावायची का वगैरे वगैरे नको तिथपर्यंत जातात. पण हे होत असताना वारंवार एक गोष्ट नजरेत भरणारी घडते, ती मात्र आपण नजरेआड करायचा प्रयत्न करतो. आणि ती गोष्ट जी आहे ती गोष्ट म्हणजे अचानक एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थवर येतात. अचानक एक दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जातात, आणखीन कोण चंद्रकांत दादा जातात. हा सगळा प्रकार काय आहे? जर निवडणुका दोन झाल्या, लोकसभा असो किंवा विधानसभा असो, आणि त्यामध्ये अगदी राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्यासाठी एकनाथ शिंदेनी माहीमची जागा सोडली नाही किंवा त्यांच्या उमेदवाराने तिथे माघार घेतली नाही, त्याच्यावर चर्चा खूप झाली. मग त्यानंतर सुद्धा वितुष्ट वगैरे बाजूला ठेवून एकनाथ शिंदे त्यांच्या घरी का गेले किंवा एकनाथ शिंदेच्या कुठल्या तरी मंत्र्याच्या घरी अमित ठाकरे का जातात, यातून काय सुचवलं जातंय हे आपण बघणार आहोत की नाही? मला सुद्धा काही वेळेला गोंधळ होतो मनाचा, नेमकं काय चाललंय. पण मी सतत विचार करत राहतो, ह्या कुठे जोडता येतील का, त्या घटना कुठे जोडता येतील का. आणि एक गोष्ट मला 2 दिवसापूर्वी अचानक जाणवली.
की सतत एक गोष्ट भाजपवाले टोमणे मारल्यासारखी उबाठा शिवसेनेला एक गोष्ट ऐकवत असतात की ज्या मातोश्रीवर भाजपचे बडे बडे नेते आले, अगदी बाळासाहेब हयात असताना शरद पवार, प्रतिभा पाटील किंवा प्रणब मुखर्जी यांना घेऊन सुद्धा मातोश्रीवर आले होते. त्या मातोश्रीवर आज काँग्रेसचा कोणी नेता फिरकत नाही. राहुल गांधी, प्रियांका वाड्रा, खरगे यासारखे कोणीही मातोश्रीच्या पायरीवर धूळ झाडायला सुद्धा येत नाहीत. उलट उद्धव ठाकरे मात्र कधी सिल्वर ओकला, कधी राहुल गांधींच्या निवासस्थानी दिल्लीला, कधी 10 जनपथला सोनियांच्या घरी जातात, पण त्यापैकी कोणीही मातोश्रीची प्रतिष्ठा राखायला तिकडे फिरकत सुद्धा नाही. ही एक पार्श्वभूमी. भाजप टोमणे मारतोय बाजूला ठेवा, पण ती वस्तुस्थिती सुद्धा आहे. आणि त्या वस्तुस्थितीवर आधारित जेव्हा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भाजपचे मुख्यमंत्री, भाजपचे कोणी नेते, कधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी ही मंडळी राज ठाकरेंच्या घरी जातात त्यांना भेटायला, पण मातोश्रीवर काँग्रेसचा किंवा एनसीपीचा कोणी एवढा दिग्गज नेता फिरकत सुद्धा नाही उद्धव ठाकरे यांची भेट घ्यायला. आवश्यकता असेल तर उद्धव ठाकरेंना सिल्वर ओकला वगैरे जावं लागतं. हा जो फरक आहे त्यातून काहीतरी सुचवलं जातंय का? ठाकरेंची महत्ता, ठाकरेंचा जो ब्रँड आहे त्याला भाजप आज सुद्धा किंमत देतं, प्रतिष्ठा देतं, पण तो ठाकरे ब्रँड म्हणजे राज ठाकरे आहे, उद्धव ठाकरे नाही. आजचे सत्ताधीश, त्यावेळेला काँग्रेसचे लोक भाजप तिकडे जात होता, सत्तेत जात होता, ठीक आहे. आज सत्तेत बसलेले असून सुद्धा भाजपचे दिल्लीतले किंवा महाराष्ट्रातले नेते हे अगत्याने राज ठाकरेंच्या निवासस्थानी जातात, पण उद्धव ठाकरे यांच्याकडे सत्ता गमावलेला काँग्रेसचा कोणीही नेता फिरकत सुद्धा नाही. आणि इथे तुलना केली की लक्षात येतं की यातून एक दृश्य जे दिसतं त्यातून सिग्नल दिला जात असतो की आम्ही ठाकरे करिश्मा मानतो, भाजपवाले किंवा आजची महायुती सत्तेत बसलीये ती ठाकरे नावाचा करिश्मा मानते, पण तो करिश्मा हा मातोश्रीवर नाही तर शिवतीर्थावर आहे.
आमच्या लेखी मातोश्री विषयी जो अभिमान होता, ठाकरे ब्रँड म्हणून सन्मान होता, तो आता आम्ही शिवतीर्थकडे वळवलेला आहे. हे दाखवायचा प्रयत्न भाजपवाले मुख्यमंत्री किंवा इतर मंत्री जाणीवपूर्वक करतात काय? एकनाथ शिंदे सुद्धा अगत्याने स्वतः तुमच्या शिवतीर्थवर जातात राज ठाकरेंना भेटायला, स्नेहभोजन जे काय असेल ते. आणि हा फरक नजरेत भरणार आहे. पटकन माझ्याही नजरेत आला नव्हता, पण काल परवा बेस्टच्या पराभवानंतर जेव्हा राज ठाकरे वर्षावर मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेले तेव्हा माझ्या डोक्यात ही गोष्ट उघडली. आणि शिवतीर्थावर जे अनेक मंत्री जातात, पण त्यापैकी किंवा त्या दर्जाचा, त्या लेवलचा कोणीही उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीकडे फिरकत नाही. आणि उद्धव ठाकरेंची मातोश्री आणि बाळासाहेबांची मातोश्री यामधला फरक अशा दृश्यामधून दाखवला जातोय का? जर तो दाखवला जात असेल त्याच्यातून फार मोठा एक सिग्नल आपल्या समोर येतो, आपल्यापर्यंत येतो की राज ठाकरे काय बोलतात ह्याच्याकडे दुर्लक्ष करा व राज ठाकरेंचा झुकाव आजच्या नरेंद्र मोदी सरकारकडे आहे, NDA सरकारकडे आहे आणि राज्यात महायुतीकडे आहे. ते त्यांच्याबरोबर बसोत किंवा न बसोत, त्यांचा झुकाव काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीकडे नाही हे सूचित करण्यासाठी हे वारंवार ही दृश्य दाखवली जातात का? राज ठाकरे स्वतः मातोश्रीवर गेलेत, पण अजूनही लक्षात घ्या, एकदाही उद्धव ठाकरे यांच्या गटाचा कोणीही मोठा नेता हा राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गेलेला नाही. राज ठाकरे वाढदिवसाला गेले होते. आणि ही गंमत असते. यातून अनेक पॉलिटिकल सिग्नल दिले जातात, पाठवले जातात. ते स्वीकारून जर आपण अर्थ लावायला गेलो तर बऱ्याच गोष्टी आपल्याला उलगडू शकतात. आणि म्हणून तुम्हाला माहिती असेल की वारंवार उबाठा शिवसेनेकडून युती झालीच, 4 महापालिकांमध्ये एकत्रित निवडणूक लढवणार याच्या गर्जना, घोषणा, डरकाळ्या फोडल्या जात असल्या तरी राज ठाकरे यांच्याकडून कुठलाही स्वच्छ आणि स्पष्ट युतीचा सिग्नल उबाठाच्या बाबतीत दिला गेलेला नाही.
हा एक फरक पडलाय. उबाठा शिवसेनेमध्ये नको तितकी नरमाई आली. ज्यावेळेला पहिल्यांदा मराठी बाण्यासाठी दोन चुलत बंधू ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा सुरू झाली, तेव्हा एकदा उबाठाकडून सांगितलं गेलं होतं की एकदा इकडे यायचं आणि परत त्यांच्या घरीदारी जायचं किंवा त्यांना घरी बोलवायचं हे चालणार नाही, असे इशारे उबाठा शिवसेनेकडून दिले गेले होते. आता उबाठा शिवसेनेकडून येणारे खुलासे नरम पडलेले दिसतात की राजकारणात कोणी इकडे तिकडे भेटायला जात असतो, वैयक्तिक नाती असतात, मैत्री असते, तेव्हा राज ठाकरे जर बेस्टच्या पराभवानंतर वर्षावर गेले असतील तर त्याकडे वाकड्या नजरेने बघायची गरज नाही, असा खुलासा हा उबाठा शिवसेनेकडून झालाय. मनसेच्या गोटातून राज ठाकरे यांच्या या भेटीगाठी आहेत त्याबद्दल खुलासा करण्याची त्यांना अजिबात गरज वाटलेली नाही. राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली की मुंबई किंवा अशा विकसित होणारी जी महानगरं आहेत त्यातल्या ज्या नागरी भयंकर भीषण सतावणाऱ्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्याविषयी नगर रचना हा विषय चर्चा करायला आपण मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, ब्लू प्रिंट दाखवली वगैरे वगैरे. पण ते तिथे गेले तर याविषयीची सारवासारव जेव्हा उबाठा शिवसेनेकडून होते तेव्हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की इथे राजकारण चाललंय आणि असलं राजकारण करण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिलंदर आहेत, बिलंदर आहेत. टाकास तूर लागू न देता ज्या प्रकारे दोन दोन पक्षातले 40 आमदार त्यांनी मूळच्या सर्वोच्च नेतृत्वाकडून फोडले आणि सगळं राजकारण महाविकास आघाडीचं विस्कटून टाकलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस नेमकं काय करतात ते वरकरणी काय दिसतं यापेक्षा त्यातून कुठला आशय निकड काढता येतो, सार काढता येतं याला महत्व द्यावं लागतं. आणि मग ते बघितलं की मग राज ठाकरे यांची बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर वर्षा भेट किंवा अमित ठाकरे यांनी आणखीन कुठच्या मंत्र्याची घेतलेली भेट, या गोष्टी जुळवून बघायला लागतात. कारण या सगळ्या विषयामध्ये एखाद दुसरी प्रतिक्रिया दिली तर शिवसेनेचा जो तिसरा गट आहे, ज्याला एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणून आजकाल म्हटलं जातं, त्यांनी याविषयी जवळजवळ संपूर्ण मौन धारण करण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती म्हणून बोलकी ठरते.
राज ठाकरे हे युतीमध्ये उद्धव ठाकरेंबरोबर जाणार नाहीत, पण युतीचं गाजर दाखवून उद्धव ठाकरे उबाठा शिवसेनेला खेळत ठेवणं होईल होईल, राज येईल आपल्याबरोबर, हे आशेचं गाजर दाखवायचं आणि उबाठा शिवसेनेला निवडणुका समोर घेऊन उभ्या राहीपर्यंत खेळवत ठेवणं हे राजकारण चाललंय असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून राज ठाकरे याविषयी बोलत नाहीत, अगदी वर्षा भेटीचा खुलासा पण करत नाहीत, पण उबाठाकडून खुलासा येतो. याच्यात उबाठा शिवसेना राज ठाकरे यांच्या गळाला लागलेला मासा आहे आणि त्याला खेळवणारा कोण असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे असं म्हणता येतं. दिसणारं आहे, बघायचं त्यांना दिसेल, ज्यांना बघायचं नसेल त्यांनी मशगूल राहावं, आपल्या भ्रमामध्ये भ्रमिष्ठावस्थेमध्ये राहावं. महापालिकेचे निकाल लागून गेले आणि ते विपरीत लागले तरी ते ब्रँड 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 बोलत बसतील, बँड वाजला तरी ब्रँड म्हणतील, कारण ठाकरे ब्रँड फेल होत नसतो. हे संजय राऊत यांनी तमाम मीडियाला दिलेलं एक ब्रीदवाक्य आहे, ते खेळत बसू देत. मला दिसते ते असे की उद्धव ठाकरे यांना गळाला लावून देवेंद्र फडणवीस त्यांना खेळवत आहेत, हे सत्य आहे. बघायचं त्यांनी बघा. मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.